आपल्या प्रत्येक गरजांसाठी आम्ही आहोत आपल्या सवेत ओम साई फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक्स आपल्या सुरगाणा व परिसरातील प्रत्येक ग्राहकांच्या विश्वसनीय नाव आमच्याकडे उपलब्ध आहे सर्व नामांकित कंपन्यांची मोबाईल फ्रीज स्मार्ट एलईडी टीव्ही घर घंटी इन्व्हर्टर बॅटरी आपल्या नव्या आयुष्याच्या सुरुवातीसाठी कम्प्युटर संसाराला सुंदर बनवण्यासाठी शोकेस कपाट आणि बरच काही आणि ह्या सर्वांच्या खरेदीसाठी आकर्षक बजाज फायनान्स सुविधा उपलब्ध आता फायनान्स मिळवा फक्त दहा मिनिटांमध्ये तर मग वाट कसली बघताय आजच संपर्क करा ओम साई स्टील फर्निचर मोबाईल अँड इलेक्ट्रॉनिक्स आमचा पत्ता उम्बरठाण रोड सुरगाणा संपर्क पुष्पक कानडे ऐंशी ऐंशी अठरा एकतीस झिरो चार तसेच रुपेश कानडे सत्याहत्तर पंचेचाळीस ऐंशी ऐंशी तेहतीस